S S C board परीक्षेत सिद्धेश्वर प्रशालेने घवघवीत यश संपादन केलं आहे.
श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित सिद्धेश्वर प्रशालेच्या मराठी आणि कन्नड दोन्ही माध्यमांच्या मार्च दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आलेल्या एस एस सी बोर्ड परीक्षेत विद्यार्थ्यांनी दैदिप्यमान यश प्राप्त करून दरवर्षाची उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम राखली. मराठी आणि कन्नड या दोन्ही माध्यमांचा निकाल शंभर टक्के लागला. स्वरूप शैलेश लब्बा यानं शहाण्णव पूर्णांक वीस टक्के गुण मिळवून प्रशालेतून प्रथम येण्याचा मान पटकावला. अमेय अरुण नाईक आणि प्रथमेश सिद्धेश्वर स्वामी या दोघांनी त्र्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण घेऊन द्वितीय, तर सुदीप परशुराम वळसंग यानं एक्क्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावला. कन्नड माध्यमातून रेवती गुरुनिंगप्पा हुळ्ळे हिनं अठ्ठ्याऐंशी पूर्णांक साठ टक्के गुण मिळवून प्रशालेत प्रथम क्रमांक मिळवला, तर अंजली देवानंद हेब्बाळ हिनं चौऱ्याऐंशी टक्के गुण मिळवून द्वितीय, तर दीप्ती गोविंद भुरे हिनं ब्याऐंशी पूर्णांक ऐंशी टक्के गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावला. एकूण दोनशे एक विद्यार्थी या बोर्ड परीक्षेत प्रविष्ट झाले होते. त्यापैकी सदुसष्ट विद्यार्थी विशेष प्रावीण्यप्राप्त, तर बहात्तर विद्यार्थी प्रथम श्रेणीत आणि बासष्ट विद्यार्थी उत्तीर्ण झाले. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं, त्यांच्या सर्व मार्गदर्शक शिक्षकांचं आणि अधिकारी वृंदांचं श्री सिद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष तथा श्री सिद्धेश्वर देवस्थान शिक्षण समितीचे चेअरमन धर्मराज काडादी, श्री सिद्धेश्वर देवस्थान शिक्षण समितीचे सदस्य ॲडव्होकेट आर एस पाटील, भीमाशंकर पटणे, Gururaj Malge, doctor Rajshekhar Yelikar, engineer C B Nadgouda, Prabhuraj Maindargikar, Pashupatinath Mashal, Vilas Karbhari यांनी अभिनंदन केलं.